Yed Lagla Premacha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की मंजिरी ही सावकाराकडे पैसे द्यायला जात असते, परंतु तिला रिक्षाच सापडत नाही. ती फोन ट्राय करत असते, परंतु तिला रिक्षाच भेटत नाही. तेवढ्यात मंजिरीचा पाठलाग हा रायाचा एक माणूस करत असतो आणि तो रायाला फोन करून तिच्याबद्दल सगळं सांगतो की ती कोणत्या रस्त्यावर आहे आणि कुठे चालली आहे. राया आजच्या आज मंजिरीचा हिशोब करायचा ठरवतो. तेवढ्यात मंजिरीला रिक्षा भेटते आणि ती सावकाराकडे निघून जाते. मंजिरी ही सावकाराच्या ऑफिसमध्ये पोहोचते. तेव्हा सावकार तिला विचारतो, कशासाठी आली आहेस? तर मंजिरी म्हणते, तुमचे पैसे देण्यासाठी. तेव्हा सावकार विचारतो, खरंच पैसे द्यायला आली आहे की तुझ्या नानासारखं फक्त बोलबच्चन द्यायला आली आहे? मंजिरी त्याच्यासमोर पैसे ठेवते आणि म्हणते, पैसे द्यायला आली आहे. सावकार हे पैसे कानाजवळ वाजून पाहतो आणि म्हणतो, ऐंशी हजार रुपये आहेत. मंजिरी म्हणते, मला याची पावती हवी आहे. सावकार विचारतो, माझ्यावर विश्वास नाहीये का? तर मंजिरी म्हणते, विश्वासाचा प्रश्न नाहीये, मला व्यवहार चोख हवा असतो. सावकार तिला वही दाखवतो. तर या वहीमध्ये लिहिलेलं असतं की कर्ज हे ऐंशी हजाराचं पण व्याज एक लाखाचं. हे पाहून मंजिरीला मोठा धक्काच बसतो. सावकार म्हणतो, तू तर फक्त व्याज दिलंय, अजून एक लाख रुपये बाकी आहेत. मंजिरीला मोठा धक्काच बसतो आणि ती चिडून म्हणते, ही तर निव्वळ फसवणूक आहे, तुम्ही आम्हाला फसवताय. तर सावकार म्हणतो, तुझ्या नानाला जाऊन विचारायचं की खरं काय खोटं काय, आमचं आधीच ठरलं होतं, नाहीतर मी तुझ्या घरी येऊन धिंगाणा करेल. मंजिरी चिडून म्हणते, त्याची काही गरज नाहीये, मी तुमची पैनपै देऊन टाकेल, पण माझ्या घरी यायचं नाही. सावकार म्हणतो, तू माझे पैसे दिले तर मला काही हौस नाहीये. मंजिरी त्याला नमस्कार करून बाहेर पडते, परंतु तिला रिक्षा सापडत नाही. तेवढ्यात एक रिक्षा तेथे येते. मंजिरी रिक्षाला हात करून थांबवते. त्या रिक्षामध्ये चक्क राया असतो. रायाला पाहून मंजिरी खूप घाबरते. राया म्हणतो, बस रिक्षात गपचूप. तर मंजिरी म्हणते, नाही बसणार. राया म्हणतो, आज मला तुझा हिशेब करायचा आहे, तू मानाची आहेस ना, बैलगाडी शर्यतीत तू मला हरवलंय, आज मी तुझा हिशेब करणारच. मंजिरी खूप घाबरलेली असते, परंतु त्याच वेळेस तेथे जय येतो. जयला पाहून राया खूप चिडतो आणि म्हणतो, तुला माहीत नाही का पंढरपुरात रायाला नडायचं नाही. तर जय म्हणतो, तुला माहीत नाही का कोणत्याही मुलीला नडायचं नाही. या दोघांमध्ये चांगलीच बाचाबाची रंगते. तेवढ्यात पोलिसांची गाडी तेथे येते. हे दोघे एकमेकांची गचंडी पकडतात. इकडे नाना आणि जीजी खूप घाबरलेले असतात. मंजिरी अजून का आली नाही? नाना हे तिला शोधायला जायचं ठरवतात. तर इकडे राया आणि जय या दोघांची बाचाबाची सुरू असते. तेवढ्यात पोलिसांची गाडी येते. जय विचारतो, आता काय करशील? तर राया म्हणतो, तुझा हिशोब मी मिटूनच जाणार. परंतु रायाची माणसं तेथे येतात आणि म्हणतात, अण्णा तुला शोधताय, याचा हिशोब नंतर करू, आता आपण जाऊ. हा माणूस आणि राया तेथून निघून जातात.
तेव्हा मंजिरी जयला thank you म्हणते. जय म्हणतो, चला मी तुम्हाला घरी सोडतो आणि हे दोघेही घरी यायला निघतात. इकडे नाना बाहेर जात असतात तेवढ्यात मंजिरी तेथे येते. जीजी विचारते इतका उशीर का झाला? तर मंजिरी सांगते, मी सावकाराकडे गेले होते, त्याचे पैसे दिले, परंतु मला रिक्षाच भेटत नव्हती, एका माणसाने मला सोडलं. ती जयला आतमध्ये बोलवते. जयला पाहून जीजी खूप खुश होते आणि त्याला घरात बोलवते. इकडे राया हा अण्णाला भेटायला येतो, पण अण्णा काही आलेले नसतात. तेव्हा रायाची माणसं म्हणतात, उद्या आपण वसुलीला गेलो की मंदिरात आपली अण्णाची भेट होईल. तेव्हा राया म्हणतो, वसुली तुम्ही करायची, मी तर त्या पोरीचा हिशेब करणार, त्याशिवाय मला चैन नाही पडणार. इकडे जीजी ही जयला एकानंतर एक प्रश्न विचारत असते की तुझं लग्न झालंय का, तुझ्यासाठी तुझ्या घरची मुलगी पाहताय का, तुला कशी मुलगी हवी आहे. तेव्हा नाना म्हणतात, त्याला इतके काय प्रश्न विचारतेस, त्याला राग येईल ना. तर जय म्हणतो, नाही मला नाही राग आलाय. इकडे मंजिरी ही जयसाठी चहा बनवायला किचनमध्ये येते तर दूध संपलेलं असतं. ती विचार करते की काकूच्या फ्रीजमध्ये दूध असेल. तेवढ्यात काकू तेथे येते आणि म्हणते, तू आता दूध हवंय ना, त्या दुधाचे पैसे द्यावे लागतील, तो नवीन पाहुणा आणलाय, तो माझ्या सोफ्यावर बसलाय, त्याचं भाडं द्यावं लागेल. हे ऐकून मंजिरीला खूप राग येतो आणि ती विचारते, हे तुम्ही काय बोलताय, त्याचे कसले पैसे? तर काकू चिडून म्हणते, तू चोंबडेपणा केला ना, जीजीला माझ्याबद्दल सांगितलं ना, त्यामुळे तुला आता भाडं पडेल आणि तुला ते द्यावंच लागेल. मंजिरीचा नाईलाज होतो आणि ती पैसे द्यायला तयार होते. तर काकू म्हणते, तुला वाटीभर दुधाचे दीडशे रुपये आणि तो पोरगा सोफ्यावर बसलाय ना त्याचे आणखी पैसे, असे संपूर्ण साडेपाचशे रुपये द्यावे लागतील. मंजिरीला धक्काच बसतो आणि ती म्हणते, एवढे पैसे लागतील का? तर काकू म्हणते, द्यायचे असतील तर दे, नाहीतर तुला काहीच वापरता येणार नाही, दूधही भेटणार नाही. मंजिरीचा नाईलाज होतो आणि ती पैसे द्यायला तयार होते. मंजिरी ही दूध बनवू लागते. तर काकू विचार करते की नेमकं यांचं काय चाललंय, तो पोरगा कोण आहे, पंढरपूरचा दिसत नाहीये, त्याची सगळी कुंडली काढावी लागेल, मगच काहीतरी कळेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मंजिरी ही हॉस्पिटलमध्ये येणार तेव्हा डॉक्टर सांगतील की इलाज करायचा असेल तर पंचवीस हजार रुपये लागतील. आता पंचवीस हजार कुठून आणायचे हाच प्रश्न मंजिरीला पडणार. मंजिरी ही दुःखी होऊन जाऊ लागेल, परंतु इकडे रिसेप्शनवर राया तेव्हा पंचवीस हजारांचं डोनेशन देईल. ही गोष्ट डॉक्टरांना समजेल तेव्हा ते मंजिरीला म्हणतील की आता तुम्हाला पैसे द्यायची गरज नाहीये, एका भल्या माणसाने पंचवीस हजारांचं दान केलंय, त्यात इलाज होऊ शकतो. हे ऐकून मंजिरीला खूप आनंद होईल आणि ती या माणसाला भेटायला रिसेप्शनवर येणार, परंतु तेथे रायाला पाहून या दोघांची पुन्हा बाचाबाची होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत yed lagla premacha या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. येड लागलं.